अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या झोन 3 मध्ये उमेदवारांची हालचाल वाढताना दिसत आहे. निवडणूक निर्णय अधिकारी दुर्गा प्रमोद देवरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी 115 तर बुधवारी 161 नामांकन अर्जाची उचल झाली आहे. मात्र 2 दिवस उलटूनही अद्याप एकही उमेदवाराने नामांकन अर्ज दाखल केलेला नाही. उमेदवार सध्या सर्व आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करण्याच्या तयारीत असल्याचे सांगण्यात येत आहे.
अमरावती महानगरपालिकेची निवडणुकीची सुरुवात झाली असून दिनांक 23 पासून अर्ज स्वीकारणे सुरू आहे. काल किती अर्जाची उचल झाली आणि आज किती अर्जाची उचल झाली जाणून घेऊया. ही निवडणूक प्रक्रिया कशी राहणार? झोन 3चा कारभार सांभाळणारे महानगरपालिका अमरावतीचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून डेप्टी कलेक्टर दुर्गा देवरे आपल्यासोबत आहे. जाणून घेऊया एकूणच प्रक्रिया काय आहे.
Yes, sir. Sir, Amravati महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 ची निवडणूक झोन क्रमांक 3 राजापेठ याची मी निवडणूक निर्णय अधिकारी आहे. सर, 23 डिसेंबर पासून ते 30 डिसेंबर पर्यंत नामनिर्देशन अर्ज स्वीकारण्याची ड्युरेशन दिलेली आहे. त्यात काल दिनांक 23 मध्ये एकूण 71 अर्जदारांनी 115 अर्ज घेऊन गेले आहेत आणि आज 81 अर्जदारांनी 168 अशी अर्जाची वाटप झालेली आहे. तसेच एक पण अर्ज अजून नामनिर्देशन अर्ज अजून अद्याप या कार्यालयात स्वीकारलं, या कार्यालयात मिळालेला नाहीये. आणि 30 तारखेपर्यंत सकाळी 11 ते 3 दुपारी पर्यंत आम्ही अर्ज स्वीकारणार आहोत. त्यामुळे मी सर्वांना सांगू इच्छिते की 30 तारखेपर्यंत 3 वाजेच्या आधी नामनिर्देशन पत्र देण्यात यावे. Thank you.
Madam, एक महत्वाचा प्रश्न, अनामत रक्कम मध्ये कसं काय आरक्षण दिलंय, म्हणजे ओपन खुला प्रवर्गासाठी काय राहील?
जी सर, प्रत्येक प्रभागात अ, ब, क, ड असे 4 जागांवर उमेदवार लढणार आहेत. त्या 4 जागांचे आरक्षण आपल्याला माहीतच आहे. त्या आरक्षणानुसार सर्वसाधारण जनरल या कॅटेगरीसाठी सर 5,000 रुपये अनामत रक्कम आहे आणि इतर सर्व त्यात अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नामप्र, महिला यांच्यासाठी 2,500 रुपये अनामत रक्कम आम्ही स्वीकारणार आहोत.
एकूणच यामध्ये आदर्श आचारसंहितेचं पालन व्हावं यासाठी सुद्धा काय प्रयत्न?
आदर्श आचारसंहितेसाठी सर आमचे नोडल हेड ऑफिस मधून नेमण्यात आले आहे. त्यात FST, BST, BBT, SST असे अनेक पथकं आम्ही भरारी पथकं नेमण्यात आलेले आहेत. त्यात पोलीस कर्मचारी, व्हिडिओग्राफर आमचे नेमून देण्यात आलेले कर्मचारी अधिकारी आणि त्यांच्यासोबतचे वाहन. त्यामुळे हे जे भरारी पथक हे सर्व ठिकाणी बाउंड्री लाईन्सला SST team नेमून दिलेली आहे आणि FST team देखील आमची मॉनिटरिंग करत आहे. 3 तीन शेड्यूल्समध्ये आमची तीन पथकं कंटिन्युअसली फिरत आहेत.
शेवटचा प्रश्न, कोणते कोणतं क्षेत्र आपल्याकडे येतं, प्रभाग कोणते कोणते आहेत, काय काय नाव त्यांचे?
जी, निवडणूक झोन क्रमांक 3 यामध्ये प्रभाग क्रमांक 11, 12 आणि 18 हे तीन प्रभाग राजापेठ निवडणूक झोन क्रमांक 3 मध्ये येत आहे. आणि त्याचं 11 मध्ये सर पहिले फ्रेझरपुरा, रुक्मिणी नगर प्रभाग क्रमांक 11. झोन क्रमांक 3 मध्ये तीन प्रभाग येत आहेत. प्रभाग क्रमांक 11 जे आहेत फ्रेझरपुरा आणि रुक्मिणी नगर, प्रभाग क्रमांक 12 स्वामी विवेकानंद कॉलनी आणि बेलपुरा आणि प्रभाग क्रमांक 18 ज्याच्यात राजापेठ आणि संत कंवरराम एवढे प्रभाग ह्या झोन 3 मध्ये आहेत.
या दरम्यान झोन 3 मधील उमेदवारांना आपले नामांकन अर्ज झोन क्रमांक 2 येथे दाखल करायचे असून रुक्मिणी नगर, फ्रेजरपुरा, स्वामी विवेकानंद कॉलनी, बेलपुरा, राजापेठ प्रभाग क्रमांक 11, 12 आणि 18 मधील उमेदवारांचा यामध्ये समावेश आहे. या संदर्भात सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अक्षय मांडवे यांनी सिटी न्यूजला महत्वाची प्रतिक्रिया दिली आहे.
अमरावती महानगरपालिका झोन 3 चे नामांकन अर्ज भरण्यासाठी राजापेठ या ठिकाणी श्रमिक पत्रकार संघामागे इमारत आहे. या ठिकाणी निवडणुकीचे अर्ज उचल आणि निवडणुकीचे अर्ज सादर करता येईल. यासाठी अजून कोणते कोणते नियम आहे, आपल्यासोबत सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अक्षय मांडवे साहेब, जाणून घेऊया त्यांच्याकडे.
सर्वांना नमस्कार. अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26ची नामनिर्देशनाची प्रक्रिया ही 23 डिसेंबरपासून सुरू झालेली आहे आणि सदर नामनिर्देशनाची प्रक्रिया ही 30 डिसेंबर 2025पर्यंत चालणार आहे. त्यामध्ये सार्वजनिक सुट्टीचे जे दिवस आहेत आपले 25 डिसेंबर आणि त्यानंतर 28 डिसेंबर 2025 ह्या दोन दिवशी फक्त उमेदवारांना नामनिर्देशन पत्र सादर करता येणार नाही. परंतु 30 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने यावेळेस राज्य निवडणूक आयोगाने तशी सुविधा करून दिली की ऑफलाईन पद्धतीने नामनिर्देशन पत्र त्यांना सादर करता येतील. या ठिकाणी प्रभाग क्रमांक 11, प्रभाग क्रमांक 12 आणि प्रभाग क्रमांक 18 करिता नामनिर्देशन पत्र आपण स्वीकारू. उमेदवारांकरिता महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या आम्ही सर्व कार्यालयाच्या बाहेर त्या संदर्भात लावलेल्या आहेत. सोबतच उमेदवारांना जर का काही माहिती घ्यायची आहे तर ते आम्हाला नामनिर्देशन पत्र सादर करण्याच्या पूर्वी किंवा नामनिर्देशन पत्र दुपारी 3 नंतर सुद्धा ते आम्हाला भेटून त्यांच्या ज्या काही समस्या असतील किंवा नामनिर्देशन पत्रासंदर्भात त्यांच्या काही अडचणी असतील तर ते आम्हाला विचारू शकतात. आमच्या इथे निश्चितच त्यांना उमेदवारांना त्या संदर्भात मार्गदर्शन मिळेल.